रामकृष्ण हरी. मी आपला अमोल बाईत आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कोकण संस्कृती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला एक सबस्क्राईब मला असे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देऊन जातो. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसं वाटलं ते. भारतभूमी ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. ज्ञानदेव रचिला पाया, तुका झाले कलश. महाराष्ट्रामध्ये हजारो वर्षापासून ही परंपरा सुरू आहे, ती म्हणजे वारकऱ्यांची पायी दिंडी. याचा आदर्श अख्ख्या जगाने घेतलेला आहे. ही दिंडी नसून एक जगाला दिलेला आदर्श संदेश आहे. या दिंडीमध्ये कधीही जात पात न मानता आपण सगळे पांडुरंगाची लेकरे आहोत हीच भावना ठेवून वारीमध्ये सहभागी होत असतात. ही वारी एक आदर्श वारी म्हणून सगळे बघत असतात. याचाच देखावा माझे मित्र भरत काका सातांबेकर यांनी त्यांच्या गणपती बाप्पासमोर साकारण्यात आलेला आहे. चला तर आपणही या वारीत सहभागी होऊन बाप्पाचे दर्शन घेऊन रामकृष्ण हरी म्हणत मंत्रमुग्ध होऊया. रामकृष्ण हरी.
धार्मिक जडणघडणीमध्ये ज्याचा सिंहाचा वाटा आहे ते म्हणजे वारकरी संप्रदाय. प्रत्येक मराठी व अनेक राज्यातील लोकमानसांवर वारकरी संप्रदायाचा विलक्षण प्रभाव आहे. धर्मातील सामाजिक व सांस्कृतिक तेढ मिटवून सर्वांना एक समान बनवणाऱ्या या संप्रदायाची वारी या देखाव्यात दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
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 पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
जय हरी विठ्ठल.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
जय हरी विठ्ठल.